सौताडा घाटात गाड्या अडवून लुटणाऱ्या टोळीचा जामखेड पोलिसांनी पर्दाफाश करत गेवराई येथील पाचेगाव येथून एका आरोपीस अटक केली आहे. न्यायालयामध्ये हजर केले असता न्यायालयाने 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. सौताडा घाटात गाड्या अडवून लुटणाऱ्या टोळीतील एका आरोपीस जामखेड पोलिसांनी अवघ्या 17 तासाच्या आत पर्दाफाश करत 27,000च्या रोख रकमेसह गेवराई तालुक्यातील पाचेगाव येथून अटक केली आहे. न्यायालयाने या आरोपीस 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 29 सप्टेंबर रोजी फिर्यादी सचिन अंकुश खोके, राहणार झिरपे, तालुका अंबड, जिल्हा जालना यांची जामखेड शहराजवळील सौताडा घाटात गाडी नादुरुस्ती झाल्याने बंद पडली होती. त्यामुळे फिर्यादी हा घाटात रस्त्याच्या कडेला गाडी लावून गाडीतच झोपला होता. पहाटे 5:30 वाजेदरम्यान एका अज्ञात एका गाडीतून 3-4 जण उतरले. त्यांनी गाडीच्या काचा फोडून आत प्रवेश करून चालकाच्या खिशातील 27,000 रुपये रोख रक्कम व 5,000चा मोबाईल बळजबरीने हिसकावून घेतला. सुमो गाडीत बसून सर्वजण पळून गेले. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Namdev Sahare, police constable Ganesh Sane, police constable Gade, police Naik Bhagwat, police Naik Bade यांच्या पथकाने तातडीने तपासाची चक्रे फिरवत गुप्त माहितीनुसार सापळा लावून आरोपीस विलास विष्णू राठोड, तांडा पाचेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड याला लाल रंगाच्या सुमो गाडी नंबर MH 23 UE 5425 या गाडीसह त्याच्याकडून 27,000 रुपये रोख व 5,000 किमतीचा मोबाईल हस्तगत केला. न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्या 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. विलास विष्णू खोके याचे रस्ता लुटीच्या मोठ्या टोळीशी संबंध असून त्याचे बाकी साथीदार अद्याप फरार आहे. त्यामुळे रस्ता लुटीचे अनेक गुन्हे उघड होण्याची शक्यता असल्याची माहिती जामखेड पोलिसांनी दिली आहे.
29/9/2018 रोजी सकाळी 8:30 वाजताच्या दरम्यान इसम नामे सचिन अंकुश खोके, राहणार झिरपे, तालुका अंबड, जिल्हा जालना हा पोलीस स्टेशनला आला आणि त्यांनी सांगितलं की मला 4 लोकांनी मारहाण केलेली आहे आणि माझ्या गाडीत घुसून माझी गाडी टाटा मॉडेलची 2515 मॉडेलची MH 21 D 8222 याच्यामध्ये फलटण येथून शामीनबाईचं भंगार भरून मी जालन्याला चाललो होतो. तर ती गाडी सौताडा घाटात बंद पडली म्हणून तिथं मी पहाटे 4 वाजता बंद पडली म्हणून तिथं झोपलो होतो. झोपलो असता 5:30 वाजताच्या सुमारास 4 जण एका दूर अंतरावरती लाल रंगाची सुमो गाडी उभी करून आले आणि त्यातून मला मारहाण केली आणि माझे 27,000 रुपये रोख आणि एक मोबाईल घेऊन गेले असं त्यांनी सांगितले. हे सांगितल्यानंतर आपण त्या पद्धतीनं गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल करून त्यामध्ये RTO office Beed येथून लाल रंगाच्या सुमो गाडीची माहिती काढली असता सदरची गाडी ही MH 23 E 5425 नंबरची गाडी असल्याचे समजलं. त्यावरून आपण त्याचा शोध घेतला आणि एक इसम त्यातून विलास विष्णू राठोड, वय वर्ष 33, राहणार जयराम तांडा, पाचेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड याला अटक केलं आणि त्या अटकेतून सदरचा गुन्हा उघडकीस आलेला आहे. सदरची गाडीसुद्धा ताब्यात घेण्यात आलेली आहे आणि त्याचे उर्वरित जे साथीदार आहेत त्यांचे पण नाव आपल्याला समजले आहेत आणि ते सर्व लवकर गजाआड केले.
प्रतिनिधी अविनाश बोधले, Vishwa Darshan News, JAmkhed.